इंपल्स हॉस्पिटलचे भव्य स्थलांतर, रविवारी लोकार्पण. एकशे दोन बेड व चाळीस आयसीयू इंपल्स हॉस्पिटल सज्ज. अहिल्यानगरमध्ये हृदयरोग उपचारासाठी ओळख असलेले डॉक्टर संदीप गाडे यांचे इंपल्स हॉस्पिटल आता जुन्या हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस अत्याधुनिक व प्रशस्त इमारतीत स्थलांतरित होत आहे. या हॉस्पिटलचा स्थलांतर व लोकार्पण सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता राज्याचे जलसंपदा मंत्री व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे असणार आहेत. नव्या हॉस्पिटलमध्ये angiography, angioplasty, bypass surgery, एकशे अठ्ठावीस slice cardiac C T scan, एकशे दोन बेड व चाळीस बेडचे सुसज्ज I C U, trauma centre व विविध तज्ज्ञ सेवा उपलब्ध करण्यात आल्या असून यामुळे Nagar जिल्ह्यातील रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे.
डॉक्टर संदीप गाडे, हृदयरोगतज्ञ, Ahilyanagar. गेल्या अनेक वर्षापासून आपण इंपल्स हॉस्पिटलच्या माध्यमातून Ahilyanagar व आजूबाजूच्या परिसरासाठी सुपर स्पेशालिटी सर्व्हिसेस देत आहोत. आपण या हॉस्पिटलचे स्थलांतर आता नवीन प्रशस्त वास्तूमध्ये या रविवारी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते करणार आहोत. या समारंभासाठी आपल्या जिल्ह्याचे सर्व मान्यवर व अधिकारी उपस्थित राहणार आहेत. ही वास्तू, हे नवीन हॉस्पिटल आपण एक एकशे दोन बेडेड हॉस्पिटल तयार के केले आहे. यामध्ये प्रामुख्याने हृदयरोग विभाग, लॅप्रोस्कोपी विभाग, I C you, medicine विभाग, ऑर्थोपेडिक विभाग, अपघात विभाग हे विभाग असणार आहेत. मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की आपण इंपल्स हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्व हृदयविकारांच्या रुग्णांसाठी एक स्टेट ऑफ the art सुविधा देत होतो. त्याच माध्यमातून इथे पण आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व हृदयाच्या इतर सर्व शस्त्रक्रिया याची सर्व सुविधा आपण उपलब्ध केली आहे. तसेच हृदयविकारासाठी लागणाऱ्या हृदयविकाराचा जो आपल्याला झटका येतो त्यामध्ये गोल्डन आवरमध्ये ज्या सर्व्हिसेस आपल्याला उपलब्ध असायला पाहिजेत त्या सर्व इन्क्लुडिंग प्रायमरी अँजिओप्लास्टी आपण या हॉस्पिटलमध्ये त्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध केलेली आहे. तसेच आपल्या या हॉस्पिटलमध्ये अद्ययावत असा नेत्ररोग विभाग आहे, ज्यामध्ये डॉक्टर विजय गाडे जे कॉर्निया सर्जन आहेत ते उपलब्ध असणार आहेत. आणि या विभागाद्वारे सर्व लोकांच्या ज्या मेतू मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया तसेच लॅसिक सर्जरी या सर्व सर्जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होईल. सर्व क्रिटिकल पेशंटसाठी I C यूची गरज असते, त्यासाठी आपण एक चाळीस बेडचे एक अद्ययावत सर्व यंत्रसामुग्रीने उपलब्ध असलेले I C U तयार करण्यात आलेले आहे. त्यामध्ये डॉक्टर ईश्वर कनसे, डॉक्टर संजय वरुडे फिजि हे फिजिशियन आहेत, ते तिथे पूर्ण वेळ स सेवा देणार आहेत. तसेच डॉक्टर महेश गुगे हे लॅप्रोस्कोपिक सर्जन आहेत, ते आपल्या जिल्ह्यामध्ये लास्टच्या दहा वर्षापासून सर्व्हिसेस देत आहेत. ते लॅप्रोस्कोपिक सर्जरी व मूळव्याध, पाईल्स या आजारामध्ये निष्णात आहेत. ही सर्व सुविधा आपल्याला या नवीन हॉस्पिटलमध्ये सुद्धा उपलब्ध असणार आहे. तसेच डॉक्टर सागर चौधरी व डॉक्टर ऋषिकेश पवार हे आपलं अपघात विभाग व ऑर्थोपेडिक विभाग पाहणार आहेत. त्यामध्ये सर्व अपघाताचे अपघातातील पेशंटसाठी जे फ्रॅक्चरचे शस्त्रक्रिया असतात किंवा जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज असतात, हे सर्व ह्या आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होऊ शकणार आहेत. तसेच डायग्नॉस्टिक जो विभाग लागतो, पॅथॉलॉजी विभाग, ते डॉक्टर बाबा शिंदे सर पाहणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की जे हृदयविकारासाठी एन्जिओग्राफी करायला लागते, त्यासाठी आता नवीन तंत्रज्ञानाद्वारे सी टी स्कॅनद्वारे आपण एन्जिओग्राफी करू शकतो, जेणेकरून हृदय विकाराचा झटका येण्या अगोदरच आपण आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये काही ब्लॉकेज आहे की नाही ते पाहू शकतो. अशी जी सी टी स्कॅन मशीन म्हणजे एकशे अठ्ठावीस slice C T scan machine आपण आपल्या हॉस्पिटल अहिल्यानगरमध्ये प्रथमच इन्स्टॉल करत आहोत. त्या मशीनद्वारे हृदयाची एन्जिओग्राफी सी टी स्कॅनद्वारे होऊ शकते व आपल्याला हृदयविकार होऊ शकतो की नाही हे आपल्याला हे होण्या अगोदरच कळू शकते. तरी मी आपल्या अहिल्यानगर व आजूबा अहिल्यानगर, बीड जिल्हा, आष्टी तालुका व आजूबाजूतील सर्व परिसरातील आमचे रुग्ण व सर्व प्रियजन व सर्व लोकांना मी आवाहन करतो की या अठ्ठावीस तारखेच्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता जो लोकार्पण सोहळा होणार आहे यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही माझी सर्वांना विनंती आहे व हेच आमंत्रण समजून सर्वांनी या सोहळ्याला यावे. धन्यवाद आहे. त्यामध्ये सर्व प्रायव्हेट कॅशलेस सुविधा उपलब्ध आहेत. तसेच ई एस आय सी म्हणजे एम्प्लॉई जे इंडस्ट्रियल एम्प्लॉईज इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांच्यासाठी cashless free service E S I C योजना आहे, ती आपल्याकडे उपलब्ध आहे. एक्स मिलिटरी आर्मी मॅन आहेत त्यांच्यासाठी ई सी एच एस म्हणून जी सुविधा आहे त्याद्वारे सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये त्या सर्व एक्स आर्मी मॅन जे आहेत त्यांच्यासाठी मोफत सुविधा, कॅशलेस सुविधा उपलब्ध आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजनासुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे. आयुष्यमान भारत आणि महात्मा फुले योजनेचं सुद्धा आपल्याकडे एम्पॅनलमेंट झालेलं आहे, पण आपण स्थलांतर करत आहोत त्यामुळे ते आपण माग मागील हॉस्पिटलमध्ये कार्यान्वित केली नव्हती, पण या हॉस्पिटलमध्ये आपण ती कार्यान्वित करव करणार आहोत. त्याचा सर्व आपल्या जिल्ह्यातील लोक आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील रुग्णांना निश्चितच फायदा होईल.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.